नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे जिल्हा रुग्णालयातील कॅथ लॅबचे तेरा सप्टेंबरला आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकरांच्या हस्ते होणार उद्घाटन. राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते धुळे जिल्हा रुग्णालयातील कॅथलॅबचे उद्घाटन होणार आहे. दरम्यान या उद्घाटनाप्रसंगी शहराचे आमदार, खासदार आणि प्रशासनातील अधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय देगावकर यांनी दिली असून राज्यातील चौदा ठिकाणी कॅथलॅब तयार करण्यात आले आहेत. दरम्यान त्यापैकी जिल्हा रुग्णालयात तयार करण्यात आलेली कॅथलॅब लॅब ही सर्वप्रथम तयार झाल्याने दिनांक तेरा सप्टेंबर रोजी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. दरम्यान याप्रसंगी आमदार, खासदारसह अधिकारी, कर्मचारी उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील धुळे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर देगावकर यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
आरोग्य विभाग विभागातर्फे महाराष्ट्र राज्यात एकूण चौदा कार्डियाक कॅथलॅब तयार करण्यात येत आहेत. त्यापैकी धुळे जिल्हा रुग्णालयामध्ये जी कॅथलॅब आहे ती सर्वप्रथम महाराष्ट्रात आपले तयार झालेली आहे आणि त्या कॅथलॅबचं येत्या शनिवारी तेरा सप्टेंबर रोजी माननीय आरोग्यमंत्री महोदय यांच्या हस्ते लोकार्पण होत आहे. त्यासाठी माननीय पालकमंत्री महोदय यांची भेट घेतली होती मी काल, परंतु माननीय पालकमंत्री महोदय काही त्यांच्या महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेरगावी आहेत, ते मुख्य उपस्थित राहू शकणार नाहीत, परंतु कॅथलॅबचं उद्घाटन करून घ्या असं त्यांनी आम्हाला सूचना केलेली आहे. त्यानुसार माननीय आरोग्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये तसेच स्थानिक सर्व आमदार, खासदार आणि प्रशासन, जिल्हाधिकारी महोदय असतील, आपले मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब असतील, आरोग्याचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा लोक लोकार्पण सोहळा होऊन जाईल.